श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या शास्त्रात कावळ्याला फार महत्त्व आहे. पिंडीला कावळा शिवल्याशिवाय मुक्ती प्रदान होत नाही. कावळा कोणत्या ठिकाणी दिसतो त्यानुसार त्याचे संदर्भ असतात. कावळा आपल्याला भविष्याचे शुभ आणि अशुभ असे संकेत देत असतो. पण कधी कधी कावळा आपल्यासोबत वैयक्तिक व्यवहार करतो. जर कावळा अशा प्रकारे करत असेल तर नक्कीच आपले आयुष्य खूप कमी राहिले असून आपण लवकरच मृत्यू प्राप्त होणार आहे. आपल्या घरावर कावळा येऊन ओरडताना आपण पाहिलं असेल. जर खूप वेळपर्यंत आपल्या घरावर कावळा ओरडत असेल तर आपल्याला घरी पाहुणा येणार आहे. हा अर्थ बहुधा सगळ्यांनाच माहीत आहे आणि तसा अनुभव सुद्धा आहे. पण कावळा हा एकच संकेत आपल्याला देत नाही. कावळ्याला वेगवेगळ्या तऱ्हेचे वेगवेगळे व्यवहार आपल्याला खूप काही संकेत देतात. त्यात शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण आपल्या अभंगात कावळ्याच्या भविष्याचे संकेत देणाऱ्या गुणांचे वर्णन केले आहे. संत ज्ञानेश्वर आपल्या अभंगातून पैल तोगे काहू कोकत आहे, शगनू ये माये सांगत आहे असे म्हणून कावळ्याच्या गुणांचे वर्णन करतात. चला तर मग जाणून घेऊया कावळ्याचे शुभ संकेत, कावळ्याचे भविष्याचे काही संकेत. 1. सकाळी सकाळी कावळा आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजनाचे पुण्य मिळते. 2. जर तुम्हाला कावळा आपल्या चोचीने माती उकरताना दिसला तर नक्कीच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. 3. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन असेल आणि त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कावळा तुमच्याकडे बघून कावकाव करताना दिसला तर तुमचे टेन्शन ताबडतोब दूर होईल. 4. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर कावळा चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती दीर्घकालीन आजारपणाला बळी पडणार आहे. 5. जर रात्री स्वप्नांमध्ये कावळा बघितला आणि सकाळी सकाळी सर्वात प्रथम कावळ्याचे दर्शन होत असेल.
तर आपले आयुष्य संपले असून आपले जीवन लवकरच संपून आपल्याला मृत्यू प्राप्त होणार आहे. 6. रस्त्याने जात असताना जर कावळ्याचे ओरडणे ऐकू येत असेल तर आपले दारिद्र्य लवकरच संपणार आहे. 7. जर आपल्या घरावर एकापेक्षा जास्त कावळे फिरत असतील आणि ओरडत असतील तर नक्कीच आपल्या घरी कोणीतरी आजारी पडणार आहे. 8. जर आपल्याला कावळा पाणी पिताना दिसला तर धनलाभ होण्याचा संकेत आहे. 9. जर आपल्याला कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा दिसला तर आपल्या कामात आपल्याला नक्कीच यश प्राप्त होणार आहे. 10. जर तुम्ही कावळ्याला गवताचे किंवा काड्यांचे घरटे बांधताना पाहिले तर तुम्हाला वडिलोपार्जित धन अथवा प्रॉपर्टी मिळणार आहे. 11. आपण दिलेला पोळीचा तुकडा किंवा नैवेद्य जर कावळ्याने ग्रहण केला तर त्या दिवशीची सर्व कामे ही मार्गी लागणार आहेत. 12. कावळीच्या चोचीत फूल अथवा पान दिसले तर आज आपल्या सर्व मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होतील. 10. गायीच्या पाठीवर बसलेला कावळा जर तुम्ही पाहिला असेल तर आपली आवडती व्यक्ती आपल्याला भेटायला येत आहे आणि त्याची आणि आपली भेट होणार आहे असे समजावे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कावळ्याची माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.